नाशिक शहरातील प्रत्येक बातमी सखोलपणे आणि तिच्या संभाव्य परिणामासह जाणून घेण्यासाठी आजच अधिकार न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब.
युनायटेड रिपब्लिकन पार्टीचे तानसेनभाई नन्नावरे राष्ट्रीय अध्यक्ष यांचा महायुतीला जाहीर पाठिंबा. नाशिक येथील नुकत्याच झालेल्या पत्रकार परिषदेमध्ये तानसेनभाई नन्नावरे यांनी आपली भूमिका प्रसार माध्यमातून स्पष्ट करताना नाशिक लोकसभा निवडणूक 2024मधील शिवसेना शिंदे गटाचे अधिकृत उमेदवार हेमंत गोडसे तसंच भारतीय जनता पार्टीचे दिंडोरी मतदारसंघातील उमेदवार डॉक्टर भारतीताई पवार यांना नाशिक मतदारसंघातून प्रचंड मतांनी निवडून देण्याकरता तानसेनभाई नन्नावरे यांनी नाशिक जिल्ह्यातील लोकसभा 2024च्या निवडणुकीच्या प्रचाराची जबाबदारी पार पाडताना आपली भूमिका पत्रकार परिषदेत स्पष्ट केली. त्याचबरोबर पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना देशाच्या विकासासाठी महायुतीला प्रचंड मतांनी विजयी करा असं मत व्यक्त करताना यावेळी पत्रकार परिषदेमध्ये युवा नेते विशाल साळवे, ईश्वरसिंग झंझोटड, श्याम वाडकर, उद्देश सोनवणे आदी उपस्थित होते.
आज समतानगर टाकळी येथे परमपूज्य बाबासाहेबांच्या जयंतीच्या महोत्सवाच्या कार्यक्रमाला नाशिकला मी आलो आहे आणि या निमित्तानं मी नाशिकमधील तमाम रिपब्लिकन आंबेडकरी जनतेला आव्हान करू इच्छितो की आगामी लोकसभेच्या निवडणुका ह्या अत्यंत महत्त्वाच्या आणि ऐतिहासिक अशी निवडणूक आहे. या निवडणुकीच्या द्वारे आपल्याला या देशाची सत्ता कोणाच्या हाती सोपवायची हा निर्णय घ्यायचा आहे आणि या देशाला स्थिर, खंबीर, टिकाऊ सरकार स्थापन करणं ही देशाची गरज आहे. आणि त्या दृष्टीने मी अशी आव्हान करतो की भारतीय जनता पक्ष, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवारांचे, एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वातील शिवसेना, रामदास आठवलेंच्या नेतृत्वाखालील Republican party of India, Raj Thackeray साहेबांची मनसे, प्राध्यापक कवाडेंची पीपल्स रिपब्लिकन पार्टी आणि इतर अनेक पक्ष संघटना मिळून जी महायुती निर्माण झाली आहे, त्या महायुतीचे उमेदवार माननीय हेमंत आप्पा गोडसे आणि बाजूच्या दिंडोरी लोकसभा मतदारसंघामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भारती पवार या निवडणुकीला उमेदवारी करत आहे. गेल्या अनेक दिवसापासून या नाशिकमध्ये जे आम्ही एक आंदोलन चळवळ करत आहोत, ती आमची मागणी आहे की नाशिक विमानतळाला कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं नाव देण्यात यावं. आणि ह्या बाबतीत माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे साहेब यांनी आमची घोर फसवणूक, विश्वासघात केला आहे. आम्ही नाशिकला हे मागणीसाठी मोर्चा काढला असता करोना काळामध्ये पोलिसांनी परवानगी नाकारली. मोर्चा काढल्यानंतर माझ्यासहित अनेकांवर गुन्हे दाखल केले आणि त्या मोर्चाला सामोरं जाण्यासाठी उद्धव ठाकरे नाशिक मुक्कामी आले, त्यांना निवेदन दिलं. त्यानंतर देखील मी उद्धव ठाकरेंना त्यांच्या मातोश्री निवासस्थानी, वर्षा निवासस्थानी 2 ते 3 वेळा भेटलो आणि त्यांना आठवण करून दिली की आपण मला शब्द दिलेला आहे की नाशिक विमानतळाला करून दादासाहेब गायकवाड यांचं नाव देण्याचा ठराव मी मंजूर करून घेतो. आम्ही त्यांच्यावर विश्वास ठेवला आणि त्यांची प्रकृती किंवा निर्माण झालेले राजकीय बेबनाव त्यामुळे कदाचित उद्धव ठाकरे आज उद्या आज उद्या करतील अशी आम्ही वाट बघत असतो. परंतु जे बंड झालं आणि उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाच्या खुर्चीतून पाय उतार व्हावा लागला. मुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्यापूर्वी अवघ्या काही मिनिटापूर्वी माननीय उद्धव ठाकरे यांनी मंत्रिमंडळाची बैठक बोलावली आणि त्या बैठकीमध्ये औरंगाबादच्या संभाजीनगर विमानतळाला छत्रपती संभाजी महाराजांचं नाव देण्याचा निर्णय घेतला. नव्या मुंबईत होऊ घातलेल्या विमानतळाला दिबा पाटलाचं नाव देण्याचा निर्णय घेतला आणि कर्मवीर दादासाहेब गायकवाडांच्या नावाचा निर्णय मात्र त्यांनी घेतला नाही. अशा प्रकारे ज्या उद्धव ठाकरेंनी आमची फसवणूक केली, विश्वासघात केला आहे आणि त्यासाठी जे आमचं आंदोलन सुरू होतं त्या आंदोलनाच्या दरम्यान हेमंत गोडसे, भारती पवार ह्या नाशिकचे दोन्ही लोकसभेचे खासदार आहेत, त्यांचा संपूर्ण पाठिंबा आमच्या मागणीला आहे. आणि म्हणून कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं नाव नाशिक विमानतळाला मिळवायचं असेल तर माझी नाशिक जिल्ह्यातील तमाम आंबेडकरी जनतेला विनंती आहे की कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं नाव मिळवण्यासाठी आपल्याला हेमंत गोडसे आणि भारती पवार यांना मतदान करून निवडून आणणं हे आपलं कर्तव्य आहे. या बाबतीत मी अनेक वेळा सांगितलेलं की कर्मवीर दादासाहेब गायकवाडांचं योगदान नाशिक जिल्ह्यासाठी फार मोठं योगदान आहे. अनुभव अशा 10 वर्ष सातत्यानं काम करणारा तरुण तडफदार उमेदवार जो हेमंत गोडसेच्या रूपाने आपल्याला मिळाला आहे, त्यांना विजयी करणं आपलं काम आहे. अनेक लोक उभे आहेत, कुणी कुणाला पाडण्यासाठी उभा आहे, कुणी कुणाची मतं खाण्यासाठी उभं आहे, कुणी कुणाच्या जातीसाठी उभं आहे, कुणी कुणाच्या जातीची वोट बँक मजबूत करण्यासाठी उभं आहे. परंतु माझी आपल्याला विनंती आहे की जातीचा, धर्माचा, पोटजातीचा, गावाचा, प्रदेशाचा विचार न करता फक्त आणि फक्त भारत देशाचं भवितव्य आणि नरेंद्र मोदी या गोष्टीचा विचार करून मतदारांनी मतदान करावं. खरं पाहिलं असता ही जी नाशिकची निवडणूक जी गाजली आहे किंवा चर्चेमध्ये आली आहे, त्या शिवसेनेच्या उमेदवारीच्या घोळावरून झालेलं आहे. उद्धव साहेब ठाकरेंनी आमच्या विजय करंजकरांवर अन्याय केला, बबन घोलपांना फसवलं आणि कसल्याही प्रकारची चर्चा काही संबंध नसताना वाजे साहेबांचं नाव आलं आणि त्यांना उमेदवारी दिली. यामागे <clears throat> कुणाचं कटकारस्थान आहे, कुणाची सौदेबाजी आहे, ही देखील जनतेसमोर येणार. आणि म्हणून <clears throat> नकली शिवसेनेपासून सावध राहा. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना एकनाथ शिंदेच्या हातात आहे. स्वर्गीय बाळासाहेब ठाकरेंचं धनुष्यबाण निशाण एकनाथ शिंदेकडे आहे. आज एकनाथ शिंदे जो रिक्षा ड्रायव्हर एका कामगाराच्या पोटी जन्माला आलेला आज या देशाचा मुख्यमंत्री, आज या महाराष्ट्राचा मुख्यमंत्री आहे, ही आपल्यासाठी मोठी गर्वाची बाब आहे. आणि अशा वेळेस बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला जी उद्धव ठाकरेंनी काँग्रेसकडे गहाण ठेवायचं काम केलं, त्या शिवसेनेला वाचवायचं असेल, शिवसेनेला सलामत ठेवायचं असेल, बाळासाहेबांच्या स्वप्नातली शिवसेना, बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना जर आपल्याला ठेवायचं असेल तर आपण हेमंत गोडसे यांना प्रचंड मताने निवडून द्यावं अशी मी शिवसैनिकांना विनंती करत आहे. ही निवडणूक त्या दृष्टीने महाराष्ट्राचं राजकारणी दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे. हेमंत गोडसेंना मत दिलं, हेमंत गोडसेंचं मत म्हणजे एकनाथ शिंदेला मत, हेमंत गोडसेला मत म्हणजे नरेंद्र मोदींना मत. ही सूत्र ध्यानात ठेवून आपण सर्वांनी महायुतीच्या उमेदवारांना विजयी करावं. नमस्कार.
वृत्तसंकलन अधिकार न्यूज, संचालक संपादक प्रवीण नेटावणे, नाशिक.